रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मी पाहिलेलं नाही सतरा वर्षानंतर त्यांना आठवलं हो की अशा पद्धतीचा दबाव होता आणि मोहन भागवतांना धरण्यासाठी सांगत होते त्यांनी शब्द वापरला आणि त्यांनी ज्या अधिकाऱ्याचं नाव घेतलं ते परमवीर सिंग आता परमवीर सिंग यांना भारतीय जनता पक्षाचं पूर्ण कृपाछत्र आहे आणि परमवीर सिंग हे दोन हजार पासून आ, आ, सा आ, ते महाविकास आघाडीचं सरकार येईपर्यंत हे या राज्यातले अधिकारीच होते आणि या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या कालावधीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण पदावरती ते राहिलेले आहेत आणि त्यानंतर आता तर फार मोठं कृपाक्षेत्र भारतीय जनता पक्षाचं आहे त्यांना त्यामुळे हे का ठेवण्यात आलं हे अचानक एवढ्या दिवसानं का आठवलं याचं उत्तर आता मिळणार नाही परंतु भारतीय जनता पक्षाला जर अधिकच प्रश्न असतील या संदर्भामध्ये फार मोठ्या तऱ्हेनं त्यांच्यावरती अत्याचार झाले दोन हजार आठ ते दोन हजार चौदाच्या या कालावधीमध्ये या तथाकथित हिंदुत्ववादी जे आरोपी होते त्यांच्यावरती असं जर विचारायचं असेल तो तपास कसा झाला नाही वगैरे सगळं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे तर तुमच्या बाजूला अजित पवार बसलेले आहेत ना राष्ट्रवादीचेच आहेत त्यावेळेला ते सत्तेमध्येच होते त्यांना विचारा ना तुम्ही हे का झालं तुम्ही का होऊन दिलं आणि मग त्यांना बाजूला का बसवलंय हो याचं उत्तर तर दिलं पाहिजे त्यामुळे त्याचं उत्तर तुम्ही देणार नाही आणि प्रश्न या ठिकाणी मूलभूत आहेत मूलभूत हे आहेत की आम्हाला माहिती घ्यायची आहे की या दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्ब्लास्टमध्ये जे दोन प्रमुख प्रमुख आरोपी होते रामचंद्र कलसांगरा संदीप डांगे ते गेले सतरा वर्ष फरार आहेत ते का फरार आहेत अजून त्याला पकडलं नाही त्यांच्याबद्दलचं ठिकाणं लागत नाही असे अनेक आरोपी फरार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच केसमध्ये याच वातावरणामध्ये सुनील जोशी हे आर एस एसचे प्रचारक होते त्यांची हत्या झाली त्या हत्येची केस चालली त्याच्यामध्ये आरोपी कोण होते ते त्या प्रज्ञा ठाकूर सहित हे सगळी जी मंडळी आहे ती त्याच्यामध्येही आरोपी होते जी मध्य प्रदेशमध्ये केस चालली त्याच्यामध्येही हे बरी झाले परंतु त्यानंतर दोन हजार सतरापासून त्या अद्याप सुनील जोशी यांचं हत्या कशासाठी झाली कारण काय ते कळलं नाही सुनील जोशींची हत्या कोणी केली ते कळलं नाही ह्या केस ही जी केस होती किंवा हे जी काही प्रकरण होतं ते पूर्णपणे भारतीय जनता पक्षानं दाबलं त्याचं उत्तर अद्याप मिळालं नाही मग त्याचं उत्तर तुम्ही का दिलं नाहीत याचं कारण तर जनतेला कळलं पाहिजे अरे तो, तो तुमचा होता पूर्वप्रचारक आर एस एस चा त्याची कारण कळली तेच आरोपी होते हे जे मंडळी आहेत ती मग किती मोठं त्या ठिकाणी कारस्थान होतं ते समोर आलं असतं म्हणून का त्याच्यावरती पडदा टाकलेला आहे ह्या आम्ही समजू शकतो की मालेगाव मध्ये जे मृतक झाले त्यांच्याबद्दल तुम्हाला काही संवेदना नाहीत यांच्या ह्या सुनील जोशीबद्दल तर असली पाहिजे तर हे सगळं प्रकरण हे अशा पद्धतीनं लोकांसमोर आणलं जातं आहे की काँग्रेसच्या कालावधीमध्ये यू पी एच्या कालावधीमध्ये फार मोठा अत्याचार झाला आता ही सुटका झाली प्रश्न असा आहे की ह्या प्रकरणामध्ये निश्चितपणे चौकशी नीट पद्धतीने झाली नाही ही केस चालवलेली नाही एन आय एवरती दबाव होता अनेक पुरावे हे त्या ठिकाणी निश्चित चांगल्या पद्धतीने जे मांडले पाहिजे होते ते केस मांडले गेले नाहीत अनेक आरोपी म्हणजे अनेक जे साक्षीदार होते ते होस्टाईल झाले अनेक लोक परागंद आहेत हे सगळ्या गोष्टी संशयाचे जे धुका आहे ते घडत करणारे आहेत आता याबाबत मी काय बोलणार नाही प्रश्न हा आहे की सतरा वर्षानंतर तुम्हाला आठवलं एवढे वर्ष तुम्ही काका पला होता ही काही केस आताच चाललेली नाहीये आय एन क्लीन क्लीनचीट जी दिली होती ती दोन हजार सोळाला दिलेली आहे याआधी मकोगा कोर्टात एन आय एकडे गेलं ही प्रकरण चाललं दोन हजार आठ नंतर त्यांना का आठवलं नाही हा मूळ मुद्दा आहे परंतु प्रश्न आम्हाला हा आहे या ठिकाणी की या कालावधीमध्ये जे भगवा दहशतवाद म्हणणारे केंद्रीय गृहसचिव तत्कालीन जे आर के सिंग होते ते भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले त्यांना मंत्री बनवलं ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्याबद्दल तुम्ही म्हणताय अजितदादा तुमच्या बाजूला बसलेले आहेत परमवीर संघांवरती तुमचं कृपाछत्र आहे आणि तरी देखील तुम्ही आता प्रश्न विचारत बसलात तर मला वाटतं की जनता खुली नाही <laughs> महाडिकराव कोकाटेचा राजीनामा मागवत होते आणि त्यांची या सरकारमधनं हकालपट्टी झाली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांची होती लोकांची होती जनतेची होती ती होऊ नये यासाठी कशा तऱ्हेने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला हे लोकांच्या समोर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील त्यांना वाचवलेलं आहे आणि आता क्रीडासारखं महत्त्व खात महत्त्वपूर्ण खातं दिलं आहे तर आमच आमच्या आता त्या ठिकाणी द म्हणजे आम्हाला आश्चर्य वाटणार नाही की भविष्यामध्ये जंगली रमी हा राज्याचा अधिकृत खेळ होईल ऐवजी आणि त्याचे प्रशिक्षण वर्ग देखील आता घेण्यासाठी मंत्री मोदी समर्थ आहेत त्यांच्या आवडीचा विषय आहे दिवसातला बराच काळ ते जंगली रमी खेळण्यामध्ये घालवतात तसंही रोजगाराचं सा कुठलं साधन जनतेसाठी भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या या सरकारनं ना ठेवलेलं नाही त्यामुळे जंगली रमीच्या माध्यमातून रोजगार कमवा अशी जाहिरात देखील करता येईल आणि समजा जर काही त्यामध्ये पैसे मिळाले तर रोजगार मिळाला आणि जर ते डुबले तर तसेही शेतकरी तिथे आत्महत्या करतो ते कृषी खातं सांभाळताना आता क्रीडा खातं सांभाळताना आत्महत्या झाली तर काय फरक पडतोय या सरकारला दिवसेंदिवस या सरकारची अब्रूचे धिंडवडे निघत आहेत आणि हे याचं प्रतीक आहे की कशा पद्धतीचं बेफाम सरकार चाललेलं आहे त्यानं कुठलीही लज्जा राहिलेली नाही आणि मुख्यमंत्र्यांच्याच भाषेमध्ये सरकार एवढं कोडगं का असता कामा नये तर आता ह्या सरकारनं यांचा राजीनामा न घेतल्यामुळं राजी काय दाखवलं हा मुख्यमंत्री साहेबांना आमचा सा प्रश्न आहे त्यामुळे निश्चितपणे या सगळ्या प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत ही असंवेदनशीलता आहे हा शेतकऱ्यांचा अवमान आहे या महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान आहे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अप अपमान आहे नाही निश्चितपणे म्हणजे आता बार चालवणारे गृहराज्यमंत्री संजय शिरसाट जी ज्या पद्धतीनं त्या ते त्यांचे व्हिडिओ समोर आले दिवसेंदिवस एक दिवसें नवीन कारमा कारनामे समोर येत आहेत आणि महाराष्ट्राचा राजकीय स्तर दिवसेंदिवस खालावत चाललाय आणि त्याचं संपूर्ण उत्तरदायित्व या महायुती आणि भारतीय जनता पक्षाचा सरकारकडे आहे निश्चितपणे महाराष्ट्र था आता थांबणार नाही असं म्हणताना महाराष्ट्र भ्रष्टाचारामध्ये अनैतिकतेमध्ये थांबणार नाही अशी काळजी त्या ठिकाणी हे महायुतीचं सरकार घेत त्यामुळे याच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणाचा संताप हा जनता व्यक्त करते आहे आणि निवडणुकीसाठी तुम्ही ज जनता वाढ बघते हे लक्षात ठेवा आहे हे काही करू शकतात म्हणजे का काढलं त्याचं उत्तर द्या पुन्हा आता त्यांना घेण्यासाठी अजून काय नवीन कारण झालं हे लक्षात हे सरकारच अनैतिक पद्धतीनं आलेलं आहे आणि त्यामुळे अनैतिक गोष्टी ह्या या, त्याला राज्यमान्यता देणं हे क्रमप्राप्त ठरतं त्यामुळे त्याच मार्गानं अशा पद्धतीची घडामोडी घडत आहेत दुदैवी घटना आहे आणि अशा पद्धतीचे विवाद तयार करण्याचं काम आणि त्याला संरक्षण देण्याचं काम हे सरकारकडनं होत आहे का हा आमचा प्रश्न आहे कारण या कालावधीमध्ये जर पाहिलं तर या सरकारच्या कालावधीमध्ये अनेक अशा घटना घडत आहेत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची एक सांस्कृतिक परंपरा आहे महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आहे त्याला छेद देणाऱ्या या घटना आहेत आणि त्यामुळे कोणी जो काही जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि एकंदरच हे अशा तऱ्हेचे विवाद कोण तयार करताय याच्याही मुळाशी जाण्याची आवश्यकता आहे पोलीस व्यवस्था काय करत होती ज्या ठिकाणी अशा पद्धतीचा विवाद इतक्या मोठ्या त्याचं पर्यवसन व्हावं हे अत्यंत दुर्दैवी आहे त्यामुळे जे, जे जबाबदार अधिकारी आहेत ज्यांनी त्या ठिकाणी कुचराई केली त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे निश्चितपणे या घटना भूषणावर नाहीत महाराष्ट्रासाठी